नमस्कार, कथाविश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ऐकणार आहोत आज अण्णाभाऊ साठे लिखित कथा मराई मरिआईचा गाडा. पाऊस पडून खडव पडलं होतं. आकाश अगदी चांदा चांदीच्या भांड्यासारखं लखलखीत दिसत होतं. ढगाचा एकही डाग त्याच्या पाठीवर नव्हता. गावात उदास वाटत होतं. गल्ल्या उगीचच लोळत होत्या. सर्व घरं भकास होऊन बसली होती. गावाच्या मध्यभागी असलेला पार खिन्नपणे उभा होता. गावकरी गंभीर मुद्रा करून आजूबाजूला बसले होते. स्त्रिया, मुलं हवालदिल होऊन आपापल्या भविष्याचा विचार करीत होती. त्यांचं भविष्य तराजूत हेलकावे खात होतं. गावात मरिआई शिरली होती. त्याचा विचार करण्यासाठी गाव जमला होता. हागवोकीनं दहा माणसं पडली होती. याचं काय होणार, आणखी कोणावर ती भयंकर पाळी येणार याचा ते विचार करीत होते. गावचे चार शहाणे म्हातारे पारावर विचारमग्न बसले होते. निर्विकार चेहरा करून ते आपसात कुजबुजत होते. परंतु ते गावात शिरलेल्या मर्याईचा विचार करीत नव्हते. त्यांच्या डोळ्यापुढं वरच्या आळीचा नाना उभा होता. त्या चौघा म्हाताऱ्यांना नाना मर्याईपेक्षाही भयंकर वाटत होता. वरच्या आळीचा नाना तरुण होता. विचारांचा पाठपुरावा करीत होता. तो करील तशी गावची पोरं करीत होती. गावच्या मुलांनी शिकावं, शहाणं व्हावं, जुन्यानं जाऊन नवं यावं म्हणून तो धडपडे. परंतु ते चार म्हातारे त्यांच्या नावानं कुढत होते, चरफडत होते. कालचा पोर त्याला काय कळतंय असा त्यांचा दावा होता. त्या चार म्हाताऱ्यात सटवाजी हा देहानं आणि उत्पन्नानं जाड होता. त्याच्या वयानं साठी गाठली होती. त्याच्या वयाचा आणि श्रीमंतीचा दुहेरी दरारा गावात होता. तो उघडा बोडका अंगावर घोंगडीचा घोळ घेऊन बसला होता. निम्मं घोंगडं ढुंगणाखाली घेऊन आपल्या गुडघ्यावर दाढी टेकून पुढं बसलेल्या केरूच्या तोंडाकडं टक लावून तो पाहत होता. केरू नलावडा आपल्या थोटक्या मिशा चाचपीत सटवाजीच्या थोटक्या नावाची पाहणी करीत होता. केरू अंगानं किडकिडीत होत किडकिडीत होता. तो जीव घोटाळेपर्यंत बोले. त्यामुळे लोक त्याला बडबड्या केरू म्हणत. आपण कधीच मरणार नाही, आपल्या आयुष्याची कागदपत्रं देवाघरी वाळवीनं खाल्ली आहेत असं तो लोकांना सांगे. केरू नंबर दोनचा शहाणा समजला जात असे. तिसरा भाऊ बाबाजी यानं सत्तरीची सीमा केव्हाच ओलांडली होती. त्याच्या पाठीला पोक येऊन तो डुकराप्रमाणे खाली पाहत चाले.
आणि खाली मुंडी घालूनच जोरानं बोले. भाऊ कपाळाला हात लावून बसला होता. चौथा म्हातारा दिस दिसायला पहिलवानाप्रमाणे दिसे. त्याचं वय पस्तीस वर्षाचं होतं. पण दुर्दैवानं त्याचे सर्व केस पिकून त्याला जबरीनं म्हाताऱ्याच्या पंक्तीला बसवलं होतं. गावची पोरं त्याला म्हातारबा या नावानं हाका मारीत आणि म्हातारबा रोज औषध लावून पुन्हा पांढऱ्या पांढऱ्याचं काळं करण्याची शिकस्त करी. असे हे चार म्हातारे एकत्र बसत आणि त्या तीनशे घरांच्या गावात बसून त्रिखंडांची चेष्टा करीत. कधी ते स्वराज्य माग मागणाऱ्यांना म्हणत, फुकट मराल, इंग्रजांच्या राज्यात दिवस मावळायचा न्हाय. शिवारातून गेलेल्या आगगाडीची शीळ ऐकून ते म्हणत, भूत हिच्या भना ह्याला सोबा हाय का, बैलाशिवाय गाडी नव्हं. आणि नाना तर त्यांना सैतानच भासत असे. एकाएकी केरू म्हणाला, सटवू नाना ऐकता का? त्याबरोबर सर्व म्हातारे सावध झाले. त्यांनी केरूकडं पाहिलं. सटवाजी दाढी तशीच गुडघ्यावर टेकून म्हणाला, हं बोला काय? केरू म्हणाला, माझ्या डोळ्याची पापणी लवतीया, कोणतरी मरणार. त्यानं मरण आणि पापणी याची सांगड घातली आणि दीर्घ निश्वास टाकला. कोणीतरी का, संकऱ्या जंगमच पुचकणार, लय ज्वार हाय. सटवाजीनं शंकर जंगमचं भविष्य वर्तवलं. पण मला वाटतं तो पाटलाचा नान्या आधी मरावा. केरू आपली इच्छा व्यक्त केली. होय होय, खरंच त्यो वेगळा हाय. अव तो नान्या आमासनी गाढव समजतोय. भाऊ बाबाजीनं आपलं मत जाहीर केलं. ते चौघे हळूहळू कुजबूज करीत होते. मांग, महार, चांभार, कुंभार, न्हावी सर्व गाव जमला होता. पण त्याची त्या चार म्हाताऱ्यांना जाणीव नव्हती. ते आपल्याच विचारात दंग होते. आपला वैरी नानाही येऊन बसला आहे हे त्यांच्या लक्षात आलं नव्हतं. शेवटी नाना उठून उभा झाला. त्यानं आपले दोन्ही हात जुळवून कपाळाला लावले आणि सर्वांना ऐकू जाईल अशा आवाजात तो म्हणाला, सटवू नाना, गाव जमला, सभा सुरू करा. नाना खणखणीत आवाज ऐकून ते म्हातारे एकदम भानावर आले. त्यांनी चौफेर निरखून पाहिलं आणि भुवया चढवीत सटवाजी म्हणाला, मग करा की सुरू. तसं कसं, तुम्ही वडील हायसा, नाना हसत म्हणाला. आणि केरू चिडू चिडून ओरडला, अरं तूच सुरू कर, शेणा हायस तू. त्याचे डोळे गरगर फिरले. असं एकमेकावर येऊ नका, गुरुवानं सूचना केली. गावात मरिआई शिरलिया, तेचा अगोदर इचार करा. तराळानं हात जोडून विनंती केली. सटवाजीनं खाकरून घसा साफ केला आणि तो मोजक्या शब्दात म्हणाला, गावकरी मंडळी, गावात मरिआई शिरलिया, ती लय वंगाळ हाय. त्याला मध्येच थांबवून केरू पुढं बोलू लागला, मरिआईचा गाडा या गावात शिरलाय. संकऱ्या जंगम उशाला पंचांग घेऊन सारखा हाकतोय आणि ओकतोय. जर त्यो जंगम मेला तर पंचांग बघणार कोण?
मधेच नाना उठला आणि ओरडला, हो हो, म्हणूनच आम्ही काय करावं ते सांगा. नानाच्या ओरडण्यानं केरूची जीभ लुळी पडली आणि सटवाजीनं डिरकी फोडली. नान्या ऐक, आमचं असं मत हाय की आजपासनं गावात तीन शुकिरवार पाळावं, तरच मरीआई आपला हात आवरील, न्हायतर. आणि केरू बोलू लागला, न्हायतर गावचा कुलकर्णी मरल, माणूस ब्याला उरणार न्हाय. केरूचं पुढचं बोलणं ऐकून नाना नानानं सवाल केला, हो हो, पण तीन सुकिरवार पाळायचं म्हणजे काय करायचं? म्हणजे तीन तीन वार पाळायचं रं, महादबानं दाढेखाली तंबाखू धरून सांगितलं. पर करायचं काय? नानानं त्याला दरडावून विचारलं. ऐक, सटवाजीनं मोठ्या मोठ्यानं म्हणाला, आजपासनं तीन आठवडे गावात व शिवारातून चाक बंद. हो हो, चाक बंद, भाऊनं चाक शब्दावर जोर दिला. ही चाक बंद झाली की मरीआईच्या गाड्याची चाक बंद होणार, महादबा उर्फ म्हातारबानं उठून खुलासा केला. म्हणजे गाडीचं आणि मोटचं चाक बंद आणि ती चाक बंद झाली की मरीआईच्या गाड्याचं चाक बंद होतं, सटवाजीनं नानाला उत्तर दिलं. हे मला पट पटत नाय, नाना म्हणाला. न्हाय पटू दे, तुला काय कळतंय, महादबा उद्गारला. आज्याला नातू शिकवतोय, भाऊ ओरडला. मांदळ शेणा झालाय, केरूनं शेरा मारला. गोंगाट वाढला. चार म्हातारे आळीपाळीनं बोलू लागले. सभेला बाजाराचं स्वरूप आलं. हो हो, नाय, आरं गप्पा, जो तो ओरडत होता. कुणी कुणाचं ऐकत नव्हतं. मग नानानं सर्वापेक्षा मोठा आवाज काढला, अरं मग जात्याबी बंद करा. थोडा वेळ सर्व शांत झालं. त्यावर केरूही ओरडला, अरं जात्याची तळी असती, चाक नसत्यात. न्हाय न्हाय पटत मला, नान्यानं डाव्या हाताचे कुडबुडे वाजवीत सांगितलं. पुन्हा सर्व शांत होऊन ऐकू लागले. तुला नाही पटणार, तू उरफाट्या डोसक्याचा हाईस, भाऊनं आपलं डोकं खाली घालून टोमणा मारला. आणि नानाही चिडून म्हणाला, तुझं डोसकं ठाव हाय मला. पुन्हा दंगल माजली. चारही म्हातारे कोणाचंही ऐकून घेण्याऐवजी स्वतःच बोलू लागले. तेव्हा बि बिर्या धनगर वैतागून म्हणाला, मंडळी, तुम्ही मरीआईचा इचार करता का डोसक्याचा? या धनगरी सवालानं सर्वांची डोकी ताळ्यावर आली. पुन्हा सर्व शांत झालं. सटवाजीनं नानाला विचारलं, गावात शिरलेल्या मरीआईला काय करावं, सांग तूच. मग नाना शांतपणे म्हणाला, चाकं बिकं बंद करून भागणार नाही. आपण गाव झाडून काढावा, तालुक्यासनं औषध आणावं, डाक्टर आणून मा माणसासनी टोचावं. हे ऐकून म्हातारे भडकले. केरू नानाकडे हात करून चिरक्या आवाजात म्हणाला, आत्ता र देवा, अव ह्याचा मोहर बोंबलाव का काय? लगेच भाऊ भडक भडकून म्हणाला, मंडळी, ह्यो टोचनशान माणसं मरणार बघा. त्यानं तिरप्या नजरेनं नानाकडे रोखून पाहिलं. आणि सटवाजीनं धमकी दिली, नान्या, मरीआई तुझ्या डाक्टराच्या उरावर बसाया डरणार नाही.
पुन्हा गोंधळ वाढला. पटकन झटकून जो तो बोलू लागला आणि पुन्हा गुरव ओरडला, ऐका मंडळी. सर्व शांत झालं आणि गुरव पुढं बोलू लागला. आपण नानाचं बी ऐकू आणि सटवाजीचं बी ऐकूया. म्हणजे काय करूया? बिर्या धनगरानं खुलाशाची मागणी केली आणि गुरव म्हणाला, तीन शुक्रवार पाळू पाळूया, औषध बी आणूया. कबूल? कबूल कबूल, लोक ओरडले. आमासनी बी कबूल, सटवाजी म्हणाला. पण तिसऱ्या शुक्रवारी मरिआईचा गाडा गावाबाहेर घालवायचा हे कबूल हाय काय? हा सटवा सटबाजीचा सवाल ऐकून सर्वांनी माना डोलावल्या. ही हे बी कबूल, लोकांनी ओरडून सहमती दिली. सभा संपली. लोक उठले. नाना पाच पन्नास गडी घेऊन कामाला लागला. त्यानं गाव झाडून स्वच्छ केला. सर्व गोटे झाडले. गल्ल्याबोळ अगदी झकपक केलं आणि तो पटकन सटवाजीकडे गेला. नाना परत आलेला पाहून सटवाजी चिंतातूर झाला. हा कसली तरी कुरापत काढणार म्हणून तो चरकला. तोच नाना म्हणाला, सटू नाना, मी तालुक्याला जातो. मग जा की, सटवाजीनं हायसा वाटलं. पर मी गाडी घेऊन जाणार हाय. गाडीचं नाव ऐकून म्हातारा चिडला, परंतु राग गिळून तो म्हणाला, गाडी घेऊन जाणार म्हणजे डोसक्यावर घेऊन जाणार? छे छे, गाडी झुपून अन बसून जाणार, नाना म्हणाला. सटबाजी खेकसला, गाडी र कशाला? का तालुकासनं लग्नाचं वराड आणायचं हाय? अगा वराड नव्ह, औषधनी डॉक्टर आणायचा हाय, नाना हसत उद्गारला. डॉक्टर आण नाहीतर त्याचा बा आण, पण गाडी झुपू देणार नाही, सटवाजीनं दम भरला. मग डॉक्टर काय पायानं आणू? नाना गंभीर होऊन म्हणाला. कसं बी आण, पायानं आण नाहीतर गाढवावर आण, पण गाडी जुंपू देणार नाही, सटबाजी बिथरून म्हणाला. दोघाचं बोलणं वाढलं. हा हा म्हणता गर्दी जमली. त्यांचे आवाजही चढले. एकमेकावर ते खेकसू लागले. जमलेले लोक त्यांना शांत करू लागले. केरू नलावडा येऊन दाखल झाला आणि बाचाबाचीत भर पडली. माझं वाईच ऐका, नाना म्हणाला. नाही ऐकत, चाक बंद, सटवाजी म्हणाला. बरं चाक बंद, नाना नमतं घेऊन म्हणाला आणि म्हातारे शांत झाले. मग नाना बोलू लागला, आपल्या शिवारातनं अगिनगाडी रोज जातीया. एका मालगाडीला साठ डबा असतो आणि एका डब्याला चार चाकं असतात, म्हणजे समधी मिळून दोनशे चाळीस चाकं असत्यात. ती आधी गुमानं बंद करा. नानानं बंद करा या शब्दावर जोर दिला. हा आगगाडीच्या चाकांचा भयंकर हिशोब ऐकून त्या म्हाताऱ्यांची डोकी गरगर फिरू लागली. हे एकमेकाकडे पाहू लागले. आपण काय उत्तर द्यावं हे त्यांना कळ सुचेना. एवढ्यात नानानं फेर हल्ला चढविला. अगा बघताय काय, उठा की. अरं आम्ही काय करावं, केरू पुटपुटला. ती गाडी अडवा, नाना हुकमी आवाजात म्हणाला. अरं पर आगीन गाडी आम्ही कशी अडवावी? सटवाजी वैतागला वैतागल्या सुरात म्हणाला. कशी बी अडवा, नाहीतर आडवं पडा, नाना त्यांना पेचात पकडून म्हणाला. आम्ही आडवं पडून मरावं म्हणतोस? सटवाजीनं विचारलं. आणि म्या डाक्तर गाढवावर लादावा?
प्राणावर बेतलं तेव्हा त्या म्हाताऱ्यांनी माघार घेतली. नाना गाडी घेऊन तालुक्याला गेला. डॉक्टर औषध आलं नि गावातला रोग हटला. परंतु सर्व तीन शुक्रवार पाळल्यामुळंच झालं असं त्या चार म्हाताऱ्यांनी हट्ट घेतला व मरिआईचा गाडा वाजत गाजत काढून शिवेबाहेर गेलाच पाहिजे ही मागणी केली. नानाचा नाईलाज झाला आणि मरीआई शिवेबाहेर घालविण्याची तयारी झाली. सरता शुक्रवार होता. लोकांनी गावात आरास केली. घरोघर आंबील घुगऱ्यांचं नैवेद्य केला होता. लहान थोरांचे चेहरे आनंदित झाले. त्यांनी मरिआईच्या देवळापुढं गर्दी केली. सुतारानं लहानसा गाडा तयार करून दिला होता. तो देवळापुढं ठेवला होता. त्यात लहानशी मरीआई बसली होती. आयाबाया येऊन तिला नैवेद्य दाखवीत होत्या. खण नारळ येऊन त्यांच्या त्या गाड्यापुढं ढीग लागला होता. पोरं खिदळत होती. चार म्हातारे गंभीर मुद्रा करून गाडा काढण्याची घाई करीत होते. गाड्याचे पुढारी अभिमानाने सर्वांकडे पाहत होते. त्या गर्दीत नाम्या महार उघडा बोडका उभा होता. त्यानं भंडाऱ्यानं मळवट भरून लिंबाचा डहाळा घेतला होता. त्याच्या पाठीमागं परटाची म्हातारी केस सोडून मळवट भरून खडी होती. त्या दोघांच्या अंगात मरीआई येणार होती. नानानं कसलंही विघ्न आणू नये याबद्दल सटवाजी, महादबा, केरू केरूभाऊ हे काळजी घेत होते आणि विजयी दृष्टीने देखरेख करीत होते. सूर्य वरती फिरला. नाम्यानं मागंपुढं पाय ठेवून मोठी किंकाळी फोडली. क्षणात त्याचं सर्वांग थरथरू लागलं आणि तो कडुलिंबाचा पाला चापलू लागला. त्याचा तो भयंकर अवतार पाहून पोरं भयभीत झाली. आलं, अंगात आलं, केरूनं गर्जना केली. तोच नाम्याच्या अंगात मरीआई घुमू लागली, कण्हू लागली आणि परटाची म्हातारी नाम्यापेक्षाही विचित्र आवाज काढून खेकळू लागली. दोन्ही हातांनी खोबरमिठी आपल्या डोकीवर धरून ती अंगाला आळोखे पिळोखे देऊ लागली. नाम्या आणि म्हातारी घुबड घुमल्याप्रमाणे घुमत नाचू लागली. अंगात आलं, मग सरा, सटवाजी ओरडला आणि लोक मागं सरले. मर्याईनं रिंगण धरून नाच सुरू केला. वाद्ये वाजू लागली. मांगाची हलगी कडाडली. कैकाड्यानं आपली सनई ढगावर रोखून फुंकण्यास सुरुवात केली आणि उस्मान्या अत्ताराचा ताशा पारव्यासारखा बोलू लागला. त्याच्या तालावर त्याची मुश मुंडीही गडबडू लागली. ढिंगांग ढिचांग बिर्या धनगराच्या ढोलाचा दणका थेट मेंदूला भिडू लागला. मर्याईच्या नावानं चांग भलं. केरू, सटबाजी भाऊ व महादबा यांनी आरोळी ठोकली. त्यांना लोकांनी साथ दिली. त्यांचा आवाज गगनाला पोहोचला. गाडा निघाला. गाडा निघाला होता. नाम्या नाचत होता. दुडक्या चालीवर वाकड्या तिकड्या उड्या मारत होता आणि परिटाची म्हातारी डोकीवरच्या खोबरमिठीसह मान ओवाळीत मध्येच उडी मारीत काहीतरी बोलत वाट चालत होती.
नाना एका पडक्या भिंतीवर उभा राहून पाहत होता. तो चटकन पुढं होऊन म्हणाला, हो वाईज थांबा. वाद्य थांबली. देवीची वाट मंदावली. लोक शांत झाले आणि सटवाजी भडकून पुढे आला आणि म्हणाला, ए दीडशाण्या, गाडा का थांबवलास? नव्हं, देवी कंच्या बाजूला जाणार? नानानं हळूच विचारलं. सटवाजीनं देवीकडे वळून हात जोडले आणि विचारलं, आई, कंच्या बाजूला जाणार तू? मी शिरट्याकडं जाणार, नाम्याच्या अंगातील देवी म्हणाली आणि लगेच परटाच्या म्हातारीनं तेच पालपूत आळवलं, ह्यो शिरट्याला जाणार. चल बाजूला हो, सटवाजी नानाला म्हणाला. पण नाना अधिकच पुढं जाऊन शांतपणे म्हणाला, नव्हं, आम्हीही मरिआई त्या शिरट्याच्या शिवला सोडणार नि मग मरिआई शिरट्यात शिरून आग हागहोक सुरू होणार. मग त्याला का आम्ही काय करायचं? केरूनं नाक उडीत विचारलं. मग नाना मोठ्याने बोलला, अगा त्या शिरट्यात आमच्या गावच्या आठ पोरी दिल्याती, त्याचं काय होणार? ज्यांच्या मुली शिरट्यात दिल्या होत्या ते सर्व पुढं होऊन ओरडले, न्हाय न्हाय, मरिआईचा गाडा शिरट्याकडं जाऊ देणार नाही. हा भयंकर कोलदांडा बघून नाम्याच्या अंगातील देवी म्हणाली, अरं बाबानू, मी पाडळीला जाणार. पर आई, पाडळीत बी आमचं पाहुणं हायती, त्याचं काय होणार? नाना हात जोडून म्हणाला. आणि पाडळीत ज्यांचे पाहुणे होते ते सर्व पुढं झाले. त्यांनी दंगल केली, गाडा पाडळीत जाऊ देणार नाही. दक्षिण उत्तर या दोन्ही दिशा बंद होऊन मरिआई आणि तिचे सटवाजी केरू भाऊ हे पुढारी पेचात पडले. आपल्या पाहुण्याच्या जीवासाठी निम्मा गाव नानाच्या पाठीशी उभा होऊन पाडळीचं नाव काढू नका असं ओरडू लागला. त्याच्या ओरडण्यानं गाव हादरू लागला. नाम्याच्या अंगातील मरिआई कान पाडून ऐकू लागली.
अशाच नवनवीन कथांसाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चार म्हातारे विचारांच्या चिखलात रुतून बसले. मग मरिआई आपला विचार बदलू लागली.
धन्यवाद.
ऐका रं. सर्व लोक शांत होऊन ऐकू लागले. म्हाताऱ्यांना आनंद झाला. देवी पुढं म्हणाली, मला मावळत्या बाजूला जायचं आहे. हे ऐकून केरू एकदम पुढं येऊन म्हणाला, हो हो जाऊया. सटवाजीनं उडी मारली, खरंच जाऊया. आणि नाना बोलला, पण देवा, मावळतीला खुबी हाय नि खुबीत आमच्या गावच्या अकरा पोरी नांदत्यात. नानानं नाम्यापुढं हात जोडले आणि खुबीकरांचे पाहुणे पुढं येऊन ओरडले, खुबीला मरिआईचा गाडा जाऊ देणार नाही. नाम्याची देवी मागं सरली. भयंकर बोंबाबोंब सुरू झाली. सर्व गाव ओरडू लागला. कोणी म्हणलं म्हणू लागले खुबीकडं जायचं नाही, कोणी म्हणत पाडळीकडं नाव काढू नका, तर कोणी ओरडत होते शिरट्याला जायचं नाही. मग नाम्यानं आपला मोहर उगवतीकडं वळवला. परटाची म्हातारी त्याच्या मागून पाय ओढीत निघाली. सटवाजी केरू भाऊ ओरडले, बरं देवीला उगवतीला जाऊ द्या. आणि नानाही चिडून म्हणाला, नाही जाऊ देणार. अरे काय नाव जाऊ नाही देणार? भाऊ रडकुंडीला येऊन म्हणाला, नाण्या नाण्या तुझं बरं नाही होणार, मरशील तोंड इचकून. केरूनं शाप दिला. नाना म्हणाला, मरू दे मी, पण गाडा नाही जाऊ देणार. उगवतीला बिचूत हाय नि बिचुतात अठरा घरं पाहुण्याची हायती. नानानं गर्जना केली.
बिचुदकरांचे पाहुणे पुढं आले. पुन्हा गोंधळ उडाला. मरीआईच्या चारी वाटा बंद झाल्या आणि हमरीतुमरीवर येऊन सर्व लोक ओरडू लागले. नाम्याच्या अंगातील देवी कावरीबावरी होऊन किलकिल्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहू लागली. परिटाची म्हातारी तर पळून जाण्याच्या बेतात आली. वाद्य केव्हाच बंद झाले होते. उस्मान्या आत्ता ताशा पाठीवर टाकून गर्दीत शिरला आणि गळ्यात प्रचंड ढोल घेऊन बिर्या धनगर पुढं गेला. कैकाडी आपली सनई काखेत मारून त्या भयंकर गर्दीकडे पाहू लागला. बिर्या ओरडून म्हणाला, पाडळीत माझी पोरगी हाय, गाडा बंद. त्यानं टिपरी कमरेत खेचून गिरकी मारली. गावाचे पुढारी म्हातारेही चिडून ओरडत होते. भाऊ ओरडून म्हणाला, कोण आडवा येतोय बघतोच मी. आणि एक शेतकरी हातात सोटकं घेऊन ओरडला, येऊ दे पाडळीकडं गाडा, ह्या नाम्याचं डोसकंच फोडतो एका दणक्यात. नाम्यानं दोन्ही हात डोक्यावर धरून बैठक मारली. तोच दुसरा म्हणाला, अरं हाना त्याला. तोच नाम्या उठून ओरडला, आगा मला का? देव गेला, देव गेला. सर्वत्र आवाज उठला. दंगल शांत झाली. मग त्या गा गाड्याचं काय करायचं ह्याचा विचार झाला आणि मरिआईचा गाडा पुन्हा निखळून देवळात ठेवण्यात आला. जुन्याचा पराभव आणि नव्याचा विजय झाला. त्या चार म्हाताऱ्यांनी नानाचा विजय कबूल केला आणि त्या दिवसापासून नाण्याऐवजी नाना पाटील अशा नावानं त्याला बोलवू लागले. त्यांनी त्याचं पुढारीपण मान्य केलं.